नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूबच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे आपल्याकडे लक्ष्मी पुजन, दिवाळीचा दुसरा दिवस आणि ही दुसरी आंघोळ. आज मी ठरवलं आहे की आज आपण पनीर भात बनवायचा आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजनचा मुहूर्त गाठायचा. लक्ष्मीपूजनची मी तयारी जास्त काही केली नाही, मी खूप अंदाजे धरून चालले आहे. आणि आज पनीर भातही करूया म्हटलं, कारण लवकर आणि झटपट होणारी गोष्ट होती. इनमीन आम्ही घरामध्ये तिघंच आहोत म्हणूनच पनीर भात करूया असं म्हटलं होतं. म्हणजे दोन टायमाचं होऊन जाईल. पाहूया म्हटलं संध्याकाळी काहीतरी गोडधोड करूया, पण आत्तापुरतं तरी पनीर भात आटपायचा होता, कारण मला संध्याकाळी पाच ते साडेपाच दरम्यान मी घरातली आपली रांगोळी काढायलासुद्धा बसत असते. मला जास्त रांगोळी काढायला उशीर लागत नाही, पण त्याचा मुहूर्तही गाठू वाटतो. माहेरी असतानासुद्धा माझे काही नियम होते रांगोळीचे. साडेपाच सहा वाजेपर्यंत मी रांगोळी काढायला बसायचेच बसायचे. तो सेम नियम मी माझ्या सासरीसुद्धा केला आहे. माझ्यासाठी जसा काही तो ब्रह्ममुहूर्तच होता. छान वाटते त्या वेळेमध्ये रांगोळी काढायला. तीन संजेची वेळ असते, दिवे लावायलासुद्धा तुमच्याकडे वेळ असतो. त्याप्रमाणे मी इथेही करते आणि खूप छान टाईम मेंटेन होतो. कारण मी आईकडे असताना मला भरपूर कामामध्ये मदत करावी लागायची आईला, आणि इथेसुद्धा मी एकटी असल्यामुळे मला करावीच लागते मदत. आज काय बनवावं हा प्रश्न पडत असताना मी पनीर भात बनवायचा ठरवला. माझ्याकडे फारसं सामानही नव्हतं, पण जे होतं त्यात बनवायचा प्रयत्न केला. बाकी पनीर आणि हिरवा वाटाणा हा मी ऑनलाईन ऑर्डर करून मागवला आणि तो झटपट घरी हजरही झाला. सकाळचा फराळ खाऊनसुद्धा इतका वैताग येतो की काय खावं कळत नाही, म्हणून आज मुद्दामच पनीर भात बनवायचा ठरवला आणि तोही दोन टाईम बनवायचा आहे, कारण मला संध्याकाळी परत रांगोळीला बसायचं होतं. आज लक्ष्मी पुजन होतं आणि मला साडी नेसायला हवी होती, पण मी कंटाळा केला, कारण हप्ताभर एक्झिबिशनमध्ये मी साडी नेसूनच सगळे कामं केली. सामान उचलण्यापर्यंत ते घरापर्यंत नेण्याइतपत एवढा वैताग आला होता की आता मला साडी घालू पण नाही, नेसू पण नाही, बघू पण नव्हतं वाटत. पण आज जे काम आहे आपल्या देवीचं त्याप्रमाणे मला करायला हवं होतं. पण ठीक आहे, माझ्या घरच्या माणसांनी ती गोष्ट खूप छान सांभाळून घेतली, मला कोणी काही बोललं नाही, पण मला थोडं म्हणून मनामध्येच वाईट वाटत होतं.
Panner भात झाला की तसंच मी जरा आराम करणार आहे, कारण मी सकाळी आज लवकर उठले आणि अंघोळीची तयारीसुद्धा केली होती. उठणं वगैरे लावून दिलं होतं, त्याच्यामुळे माझी झोप अपूर्ण झाली होती. पाहूया कसं होतं. मी काल काही पूजाची तयारी केली नाही आहे. मी असा अंदाज धरून चालले आहे की माझ्याकडे सगळं सामग्री आहे, पण मला थोडं कन्फ्युजन आहे, मला चेक करायला हवं. जसं माझा भात होणार आहे आणि मी जेवणार आहे, मी चेक करायला बसणार आहे, कारण पावसाचे सिम्पटम्स दिसायला लागले आहे. सगळीकडे तांबडं फुटलं आहे आणि मला बहिणीचा आत्ताच कॉल येऊन गेला होता की बदलापूरला त्या ठिकाणी पावसाचं वातावरण झालं आहे आणि एकदम जोरात सुरू झालं आहे. सो मला जरा टेन्शन झालं आहे. मी चेक करून घेणार आहे आणि त्याप्रमाणे मला आज लक्ष्मीपूजनची तयारी करायला. रांगोळी काढायला बसले आणि बाहेर जोरात पाऊस सुरू झाला आहे. इतका वारा यायला लागला आहे की मी लावलेले काही दिवे विझायला लागले आहेत. आता मला सामान आणायला जायचं आहे, कारण माझं मला कलश ठेवण्यासाठी तांब्या सापडत नाही आहे आणि मी टेन्शनमध्ये आहे. नवीन तांब्या विकत घेऊन आले आहे, काही खायची पानंसुद्धा घेऊन आले आहे आणि बघते तर काय साडेसात झाली. मी बऱ्यापैकी भिजून गेले आहे. सगळ्या चिखलाचे शिंतोडे पडलेले आहेत, ते पूर्ण साफ करून मी पूजेची तयारी करायला घेतली आहे, कारण आज मुहूर्त फक्त आठ चाळीसपर्यंत होता. मला आपली फोर व्हीलर आणि बाईकची पण पूजा करायची होती, पण मला वाटतं काही टाईम मॅच होतो आहे की नाही मला माहीत नाही आहे, पण आपली मेन पूजा करणं मला गरजेचं वाटतं. हे वर्ष माझं दुसरं आहे, मी लक्ष्मीपूजन घालते, कारण मी ह्या आधी कधी लक्ष्मीपूजा केली नव्हती आणि हे सगळं मी यूट्यूबला बघूनच केलं आहे. आपल्या काही यूट्यूबर सखी आहेत, त्या कशाप्रमाणे पूजा करतात हे मी त्यांच्याकडे बघूनच शिकले आहे आणि मला ही पद्धत खरंच खूप आवडली. अगदी करतानासुद्धा मला खूप मजा येते. मी हे करायला खूप नवीन आहे, कदाचित काही चुकीचं घडत असेल, पण देवाकडे नेहमी बोलते की मी भोळ्या भक्तीने ह्या गोष्टी करते, तर तू मला सांभाळून घे. ह्या मूर्त्या मी गेल्या वर्षीच घेतल्या होत्या आणि माझं नवीन बिझनेस मी स्टार्ट केला होता. मला त्यात छान प्रॉफिट झाला होता. मी हौसाने त्या दिवशी हे लक्ष्मीपूजन केलं होतं आणि खरं म्हणजे माझ्या आईचा हा सल्ला होता की लक्ष्मीपूजन कर, तुला लक्ष्मी प्राप्ती झाली आहे. हे ऑक्टोबर महिन्यातच माझं एक एक्झिबिशन मी केलं होतं. मला फार छान त्याचा अनुभव आला होता. मी खुश होऊन लक्ष्मीपूजन करायला लागले.
तसाही हा महिना माझ्यासाठी खूप लकी असतो, कारण ह्या महिन्यामध्ये माझा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस असतो आणि दिवाळी मला फार आवडते. थंडीचा महिना सुरू होतो, मला हे वातावरण, हा ऋतूसुद्धा खूप आवडतो आणि सगळं आवडी-आवडीचं गोष्ट आणि लक्ष्मीपूजन का होणार नाही, म्हणून माझं हे दुसरं वर्ष आहे. हे मी माझ्या मनाप्रमाणे आणि माझ्या पद्धतीत करते. जर काही चुकीचं होत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्याकडे जे आहे आणि ज्या पद्धतीत होतं आहे तसं मी ते करायचा प्रयत्न करते. बाकी लक्ष्मी मला सांभाळूनच घेईल. आठ पंचेचाळीसपर्यंत मी ही पूजा माझी पूर्ण केली आहे असं मला वाटते. आता मला जाऊन गाडीची पूजा पण करायची आहे. बाकी माझे काही बिझनेसचं सामान आहे त्याचीसुद्धा मला पूजा करायची आहे. माझा कॉम्प्युटर आहे त्याचीसुद्धा मला पूजा करायची आहे आणि ते आटपून मला खाली जायचं आहे. रिमझिम सुरू आहे, पाऊस थोडा कमी झाला आहे पण रिमझिम आहे. तरीसुद्धा दसऱ्यालाही माझी अशीच अवस्था झाली होती की पाऊस पडत असताना पण मी हार वगैरे आणि हळद कुंकू वाहिलं होतं. ह्यावेळेस पण तेच होणार आहे. थोडा मूड ऑफ झाला आहे कारण मस्तपैकी हार वगैरे परत ह्या वर्षी आईने विणले होते आणि ते जाऊन मला लावायचे होते, पण पावसाने घोळ घातला आहे सर्व. पण ठीक आहे, त्याची मर्जी, आपण असं म्हणून चालूया. आणि मी माझी पूजा पूर्ण करून मी आता खाली जाणार आहे. बघूया आपल्या जीवनासाठी काहीतरी गोडधोड पण बाहेरून घेऊन येते.
बाहेर जाऊन मी गाडीची पूजा करणारच आहे, पण भरपूर पाऊस असल्यामुळे मी काही शूट करणार नाही आहे. आमच्या दोघांच्या हातातही सामान असणार आहे. पण तुम्ही नक्की मला हा Vlog कसा वाटला, मी लक्ष्मीपूजन कसं केलं आहे, तुम्हाला आवडलं का, मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही ह्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.